नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, महाराष्ट्र हे आपले कृषीप्रधान राज्य असून शेतकऱ्यांनी उत्पादन केलेला विविध जो शेतमाल असतो हा शेतमाल ग्राहकापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि कृषीमालाच्या वितरणाकरता एकाच ठिकाणी सुविधा किंवा सोय व्हावी, तसेच या कामासाठी क्षेत्रनिहाय स्वतंत्र यंत्रणा असावी या उद्देशाने सक्षम विपणन व्यवस्था म्हणून कृषी उत्पन्न बाजार समिती असणं आवश्यक आहे. आता ही जर बाजार समिती प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी नसेल तर त्या शे त्या तालुक्याच्या शेतकऱ्यांना मोठा आर्थिक तोटा सहन करावा लागतो. आता बघा, अशी व्यवस्था नसल्यास शेतकऱ्यांना त्यांचा शेतमाल खाजगी व्यापाऱ्यास विक्री करावा लागतो, तसेच दूरच्या ठिकाणी शेतमाल विक्रीस न्यावे लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांना जो ट्रान्सपोर्ट करावा लागतो त्याच्यासाठी मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टमधील तरतुदीअंतर्गत सद्यस्थितीत म्हणजे सध्या आपल्या राज्यात तीनशे पाच कृषी उत्पन्न बाजार समित्या कार्यरत आहेत. आता बघा, सदर म्हणजे या ज्या बाजार समित्या आहेत त्या त्या बाजार समित्यांच्या सहाशे पंचवीस असं उपबाजार कार्यरत आहेत. मात्र राज्यातील अडुसष्ट तालुक्यांमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यरत नसल्याचं शासनाच्या निदर्शनास आले आहे. पणन विभागामार्फत पुढील शंभर दिवसात करावयाच्या कृती कार्यक्रमाचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यासमोर केलेल्या सादरीकरणावेळी राज्यात तीनशे अठ्ठावन्न तालुके आहेत. तर या तीनशे अठ्ठावन्न तालुक्यापैकी अडुसष्ट तालुक्यात बाजार समित्याच अस्तित्वात नसल्याचं महाराष्ट्र अस्तित्वात नाहीत असं निदर्शनास आलेलं आहे. आणि हे बाजार समित्या नसल्यामुळे महाराष्ट्र कृषी पणन अधिनियम एकोणीसशे त्रेसष्टमधील तरतुदीनुसार माननीय मुख्यमंत्री बाजार समिती योजनेअंतर्गत तालुका स्तरावर नवीन बाजार समिती स्थापन करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घेण्यात येणार आहे, असे निर्देशसुद्धा त्यांनी दिलेले आहेत. त्याचप्रमाणे विधिमंडळाच्या दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनावेळी माननीय म्हणजे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी सादर केलेल्या अर्थसंकल्पीय भाषणात सुद्धा त्यांनी सांगितलं होतं की एक तालुका एक बाजार समिती योजना याचीसुद्धा त्यांनी त्यावेळी घोषणा केली होती. आणि त्याच घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील तीनशे अठ्ठावन्न तालुक्यापैकी अडुसष्ट तालुक्यांमध्ये बाजार समित्या अस्तित्वात नसल्याने प्रत्येक तालुक्यासाठी किमान एक तरी स्वतंत्र बाजार समिती असावी याकरता मुख्यमंत्री बाजार समिती योजना राबवण्याचे धोरण शासनाच्या विचारात होते. आणि त्याचसाठी त्या कृषी उत्पन्न बाजार समितीला मान्यता देण्यासाठी त्यांनी सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक तसा जी आरसुद्धा काढलेला आहे. आता बघा, राज्यातील अडुसष्ट तालुक्यांमध्ये बाजार समिती अस्तित्वात नसली तरी मुंबई उपनगर या जिल्ह्यामध्ये या जिल्ह्यातील जे तालुके आहेत, आता याच्यामध्ये बघा कुर्ला आहे, बोरिवली आहे आणि अंधेरी, यामध्ये शहरी भाग असल्यामुळे कृषी उत्पन्न बाजार समित्या तिथं स्थापन करणं हे व्यावहारिकदृष्ट्या कुठेतरी संयुक्तिक वाटत नाही. आणि याच्यामध्ये अजून बघा जो जालना जिल्हा आहे त्या जालना जिल्ह्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समितीचं विभाजन झालं आहे आणि बदनापूर कृषी उत्पन्न बाजार समिती निर्मित झाल्यामुळे सदर तालुके मुख्यमंत्री बाजार समिती योजनेतून वगळणं आवश्यक ठरणार आहे. प्रसंगतः बदनापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संदर्भात मान्य उच्च न्याय न्यायालयामध्ये हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने याचा जेव्हा निकाल लागेल त्यावेळी त्यानुसार त्या जो निकाल येणार आहे त्या निकालानुसारच पुढील कार्यवाही केली जाईल. आता बघा यामध्ये मुंबई उपनगरमधील जर तीन तालुके सोडले तर बाकीचे पासष्ट तालुक्यात बाजार समित्या अस्तित्वात नाहीत. आता असे कुठले पासष्ट तालुके आहेत ते आपण जिल्हानिहाय पाहूया. तर याच्यामध्ये बघा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कणकवली तालुका आहे, वैभववाडी, देवगड, मालवण, सावंतवाडी, वेंगुर्ले आणि दोडामार्ग आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बघा संगमेश्वर, लांजा, राजापूर आणि चिपळूण, गुहागर, दापोली, मंडणगड आणि खेड. त्यानंतर रायगड आहे बघा, रायगडमध्ये उरण, टाळा, सुधागड, पाली, पोलादपूर, श्रीवर्धन आणि म्हासळा. त्यानंतर पालघर जिल्ह्यामध्ये बघा तलासरी, जवाहर, मोखाडा, वाडा आणि विक्रमगड. ठाणे जिल्ह्यामध्ये अंबरनाथ तालुका आहे. नाशिकमध्ये पेठ आणि त्र्यंबकेश्वर. जळगावमध्ये एरंडोल, मुक्ताईनगर आणि भडगाव तालुका आहे. अमरावतीमध्ये भातकुली आणि चिखलदरा. पुण्यामध्ये वेल्हा. नागपूरमध्ये नागपूर ग्रामीण. त्यानंतर भंडारा जिल्ह्यामध्ये मोहाडी आणि साकोली. गोंदियामध्ये सालेकसा. गडचिरोलीमध्ये धानोरा, मुलचेरा, देसाईगंज, कुरखेडा आणि एटापल्ली आणि भामरागड, कोरची. चंद्रपूरमध्ये बल्लारपूर आणि जिवती. नांदेडमध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये खुलताबाद आणि सोयगाव. बीडमध्ये शिरूर कासार. सोलापूरमध्ये सोलापूर दक्षिण. साताऱ्यामध्ये महाबळेश्वर. सांगलीमध्ये कवठे महांकाळ, जत, कडेगाव. कोल्हापूरमध्ये पन्हाळा, शाहूवाडी, कागल, राधानगरी, गगनबावडा, भुदरगड, चंदगड आणि आजरा. तर बघा असे हे पासष्ट तालुके आहेत की आता याच्यामध्ये बाजार समित्या अस्तित्वात नाहीत. यासाठी बघा ज्या तालुक्यात बाजार समिती करायची आहे तिथे मूलभूत सुविधा म्हणजे आता बघा शासनाने जिथं पासष्ट ज्या पासष्ट तालुक्यामध्ये बाजार समिती नाहीत त्यांच्यासाठी जर बाजार समिती अस्तित्वात आणायची असेल तर त्याच्यासाठी काय अटी आणि शर्तीसुद्धा शासनाने दिलेल्या आहेत. तर बघा यासाठी ज्या तालुक्यात बाजार समिती करायची आहे त्या ठिकाणी मूलभूत सुविधा कशी आहे, तशी क्षेत्राची स्थान निश्चिती करायची आहे आणि शासकीय जमीन नाममात्र दराने देण्याबाबत संबंधित सहाय्यक निबंधक सहकारी संस्था आणि जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी पणन संचालक यांच्या शिफारशीसह पणन विभागामार्फत महसूल विभागात तसा प्रस्ताव त्यांनी पाठवायचा आहे. तसेच यासाठी मनुष्यबळ संख्या निश्चित करायची आहे आणि यासाठी आवश्यक ती कार्यप्रणाली त्यांनी मनुष्यबळाची तयार करायची आहे. तसेच अधिनियम एकोणीसशे सदुसष्टमधील तरतुदीनुसार आडते आणि व्यापाऱ्यांचे परवाने देण्यासंदर्भात एखादा सक्षम अधिकारी नेमून त्या त्यांनी त्या अधिकाऱ्यामार्फत संबंधित परवान्याची सुद्धा कार्यवाही करायची आहे. आता बघा, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात किमान या कृषी उत्पन्न बाजार समितीसाठी पाच एकर जागा असावी आणि उरलेले जे तालुके आहेत त्यांच्यासाठी म्हणजे उरलेले जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील बाजार समित्यांसाठी दहा ते पंधरा एकर जागा असली पाहिजे. त्यामुळे बघा, अडुस जे आता आपण पाहिले जे अडुसष्ट तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये बाजार समित्या नव्हत्या आणि लवकरच शासनाने एक नवीन योजना आणल्यामुळे त्या राहिलेल्या पासष्ट तालुक्या म्हणजे तीन सोडले तर राहिलेल्या पासष्ट तालुक्यामध्ये लवकरच बाजार समिती अस्तित्वात आल्यामुळे तेथील जे शेतकरी आहेत त्यांना जो आर्थिक बुंद भुर्दंड ट्रान्सपोर्टचा सहन करावा लागत होता तो आता कमी होणार आहे. त्याच्यामुळे बाजार समिती अस्तित्वात आल्यानंतर याचा फायदा नक्कीच त्या त्या तालुक्यातील शेतकऱ्यांना होईल. तुर्तास धन्यवाद.